काय आता अचानक काम काढलं काय नो?
नाही काम आहे जरा, येतो जाऊन मी.
गे वाकड चादर.
येतो ते गाद्यावाला चाललं, त्याला बोलू का?
अरे ए येड्या, गाद्यावाला नाही ते बेडशी हे ते अं, रगवाला आहे, बोलाव.
ओय
तो इथं डोकं कुठं चाललंय काय नाही तुला दिसाना काय?
दिसला दिसलाय म्हणून
तो रगवाला आहे.
बर बर बर, आलो आलो आलो.
तुला काय गरज होती त्या रगीवाल्याला आवाज द्यायची?
येऊ दे ना, आलाय तर तेवढे आम्हाला नाही ते एखादी घे तरी.
हा तुला नाही खर्चाचाच बाबा कार काढितो, खर्चात खर्च.
बघ एखादं काय गोष्ट घ्यावं म्हणलं लगेच नको म्हणते तू.
राम राम
राम राम.
राम राम. पाहुणं गाडी ओढ लागा, चला.
लाल बाई याने पण कामाला.
काय करता मावशी, पोटा पाण्यासाठी लय बेकारी, आता लांबून येतो आम्ही.
हम्म
काय घ्यायचं
चांगलं ब्लँकेट दाखवा मला,
बघा, घ्या.
आणि पैशाची काळजी करण्या आधी सांगतो बरं का, पण चांगलं द्यायचं.
नाही नाही, क्वालिटी नाद नाही करायचा.
अगो बाय,
क्वालिटी बघा मावशी, पटलं तर घ्यायचं बघा, पटलं तर घ्या.
अगो बाय ना.
जरा जरा पाहुणं तिकडं बघा, साईज दोन नवरा बायको चांगलं सपसपून झोपणार याच्यात.
बघ येतो या पसंतीचं घे, परत म्हण नको मग
बघा बघा माल बघा, कस काय माल आहे, पटलं तर घ्या. हा, नवरा बायकोने झोपायचं, उन्हाळ्यात गार, हिवाळ्यात गरम, मस्त मस्त मस्त. घेणाराची मजा, आज रोख उद्या उधार.
ए चाटाळा जरा नीट बोल की.
धंदा आहे आमचा मावशी तो. माल बघा, माल बघा, घ्या.
हा माल बघा पटून सांगतोय.
नाही खरंच भारी, मला तर आवडतं बरं का.
चौदाशे दोन येत ही एक आणि आणखी एक, चौदाशे दोन, सातशेला एक.
परत म्हण नको, परत म्हण नको बरं का, तो या पसंतीचं घे.
नाही नाही, हे चांगलं आहे, हेच घेऊ.
हा बघ, अरे आई तू पण बघ.
मला नाही बघायचे, बघा तुमचं तुम्ही.
सांगा की आत्या, त्याच्यात काय फुगायचं?
नाही ना, घ्या मावशी घ्या, तुम्हाला बी एक घ्या आणि घ्या, तिघांना तीन घ्या, मस्त आहे.
ए, आम्हाला बोलून देता का नाही घरच्यांना?
बरं घ्या
का मध्ये तोंड चाललंच पाहिजे?
पण मी काय म्हणते, तू किती हुशार ग, कामाचं म्हणलं तुला ऐकायला नाही येत.
घ्या तुम्ही घ्या.
असा कसा कान असं देऊनच राहती, आवाज तरा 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 आली. हा
अहो मी बाहेरच येत होते पाणी प्यायला, मग दिसलं मला.
नाही मी म्हणतोय ना आम्हाला एकच घ्यायची.
का तुमच्या अगोदर ठरवून असतं का काय, मला काही कळत नाही बाबा.
नाही ठरून
आणि माझ्यासमोर दाखवतात नाटक.
ए बघ
आत्या तुम्ही घेणार आहे ना मला?
काय मस्का लावते ना असं का घ्यायचं मला, लय लाडी गुडी आहे ना, घे जाऊन दे.
आई, आम्हाला रात्रीची अडचण होती म्हणून तर म्हणतोय दे म्हणून, लय गार लागत.
काय मी याला मुर्दा बोलते बे, मग घे ना, मग पुढचं बोलायची गरज आहे का आगाव?
मग तू चाललंय बाबा, कशाला घेतो मग काय करू आता?
बरं थांबा. अहो किती लिहिलं?
एक घेतली तर सातशेला दोन घेतल्या, चौदाशेला दिल्या त्या.
अगो बाई. ए बाबा ते तो राहून दे, सातशे वीसशे पाचशे रुपयाला द्यायचे असले दे आणि लगेच निघ.
नाही मावशी परवडत, पोटा पाण्याचं लांब आहे, गाडीवर लांबून यावं लागतं आम्हाला.
अगं बाई तू
बरं असं करा, सहाशे द्या घ्या.
नको नको, पाचशे
नाही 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 पाचशेचे पुढं नाही.
बरं घ्या घ्या द्या,
आमच्या गरीब गरिबीला आग लागली.
हा
पाचशे द्या, पाहून द्या.
मग घेऊ ना मग
घे ना आता.
घ्या, काय काय नका शंका
परत मग नाव
बयो पाचशेची नोट कशी निघते त्याला लागते, मला दवाखान्यात जायचं मला तो एका नोटा नसेल का रे?
नका घेऊ.
काय बघ बघितलं का काय घ्यावं का लगेच तू चालू झाला, मा दुखत आहे दुखत आहे.
हा मग कशी नोट निघली, नोट कशी निघते तुला काय घ्यायचं असलं?
त्याच्या बरोबर काय नाही का वरती?
काय आता काय देऊ, वाकळचं तर घ्या, हे हे आहे
घ्या की,
कायला कायला खर्च वाढी ती?
तीनशे रुपयाला घ्या, चॉकलेट घ्या.
देत असला फ्री मध्ये तर घ्या
ए बाबा
ए ए जाऊ जाऊ दे जाऊ दे, बरं जाऊ दे, एकच लय झाले आम्हाला, जावा तुम्ही आता.
ना.
ओके ओके चालतं, येतो आता.
धर तुला परत
मग काय तर
घ्या रगी वाकळ चादर घ्या, घेणाराची माझ्या, आज रोख
दमा
काय चाललंय यांचं?
उद्या उधार.
दमाने जरा.
आता लय खुश आहे ना,
काय घेतलं यांनी?
भारी आहे ना, पण आवडलं ना?
मनासारखं झालं.
हा मग,
हा
रग घेतली होय?
हा भारी आहे ना.
मस्त आहे की. एकच घेतली होय?
हा एकच घेतली.
आणि आणखी एक?
आणखीन एक कशाला, एकच घ्यायची म्हणलं ना आता तुम्ही.
हा मग बस झालं एक.
अगं बाई भारी दिसते नाही का? बघू.
हम्म बघ की.
लयच मऊ होईल का
हा ना,
हम्म
दादा? छान आहे कलर फिलर का.
घ्या आपल्या घरात ठेवून द्या, जा आपल्या रूम मध्ये.
हे आपल्यालाच आहे की मग कुणाला घेतलंय?
हा मग त्या भारी
नाही नाही आम्हाला घेतली बघू.
तुम्हाला आणि आम्हाला का नाही बरं?
हा
भारीच आहे नाही का? जा आपल्या रूम मध्ये ठेवून या जरा.
अरे आईने घेतली असं ना आपल्याला आधी एक.
अरे नाही नाही आम्हाला घेतली.
अगं बाई नाही, तसं मला माहिती आहे आत्या आपल्यासाठी घेऊनच
हा
हम्म
ठेवणार आहे, एखादी घेतलीच असेल नाही का?
अगं पण त्या कपाटातलं याचं काय करायचं? त्या कपाटात किती आहेत?
कपाटात आहेत होय. आम्ही हे काय घेतली, देऊन टाका त्यांना.
ए ए ए ए कलकले गप्पच जरा.
अगं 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 ए थांब जरा तू.
ओ भैया सोडा.
अ थांबा ना तुम्ही.
नाही नाही तू काय ग मागून आली आणि तिखट झाली, कल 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 लावली.
मागून आली तिखट झाली एवढं बरं कळत. मोठा लेक दिसला बारका लेक नाही दिसला का?
नाही नाही कपाटात तू तुझ्या नवीन ठेवल्या त्याच्यातली दिली का?
मग त्याच्यातून घे ना.
माग मागितली तेव्हा दिली का? आता लागली मी घेतल्यावर म्हणली घे म्हणून.
अगं बाई बाई मी कशाला म्हणे पाहिजे, तुला हात नाही का घ्यायला मग?
मग घेतला आता हातानीच घेऊन गेली तू.
अगो
हम्म मला कशाला घ्या तुम्ही, घ्या बरं.
लाज वाटते का तुला एवढी तरी? अहो भाऊजी तुम्ही काय ते
नाही आपलीच आहे.
ए कलकल्यांनो अगं गप्पा ना.
सांगताय किरकोळ गोष्ट.
ए बाबा तुझ्या मला घरात आग लागली, तू निघ बरं इथून.
ए, अरे
आ
ए, तो चालला, अहो थांबवा की
चाललाय हो. अरे आपली.
आ
त्याला, असं काय करता तुम्ही?
ए दादा
काय काल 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 लावली ग?
हा तुम्हाला आमची कलकल दिसते, हिने काय केलंय ते दिसत नाही तुम्हाला?
तो तुला मोठं बारीक राहिलं नाही का रगीमुळं?
काय केलं तिने? आ
फारच कशी बिचारली डोक्यात. हा मोठं बारीक कळतंय का तुला?
हा मी बी चलेल दिसायला लागले का ह्याच्या आधी?
मग बोलायची पद्धत आहे का तुला? सासूला आवाज वाजून बोलती तू.
तुम्ही बोलू देता का? तुम्ही बोलू देता का?
काय बोलून देतात? आला तसं ठेव ठेव चालली रगीवरून.
मग तुम्ही ऐकून घेता का?
काय ऐकून घ्यायचं तुझं?
काय ऐकून घ्यायचं म्हणजे ती माझी राग द्या इकडे.
ए
मागं चल.
हो मागं चल म्हणजे.
एक एक आता हिला एक एक चप्पल काढू काय ग?
हा काढा चप्पलच काढा तुम्ही.
आ काय लावल्या गोंधळ?
तुमचं ना नेहमीच आहे बरं का ताई, तुम्ही सांगूच नका.
नाही
ए काय लावलंय का तुम्ही गोंधळ? एक एक अशी चप्पल काढीन ना आता.
हा काढा ना मग चप्पलच काढा, ह्या काढा ना, ह्या सुनाला काढा.
हा तुला तर तिचा लय गोळा उठलेला आहे ग,
मला कशाला गोळा उठल? आम्ही रानात जायचं, राबायचं, सगळं करायचं, आणि सगळं कोणाला? तर ह्या बाईला.
आत्या महिना नाही झाले रानात जात्यात ना, आणि इथून आम्ही माग केलेलं ते त्याचं काय?
ते नाही दिसायचं तिला.
किती करून किती करून बोंब पाडली, किती करून बोंब पाडली.
नाही नाही हिच्या हा ना इथून माग नाही नाही इथून माग तूच पोसवलं बाई आम्हाला.
आम्ही काय- मी काय बघायला होते का?
तर आम्ही आहे ना घरीच वर आणलंय चालवत.
बघा पोसायच्या गोष्टी चालत बघ.
आई का रे तू एकाचीच बाजू ओढी ती? मी काय तो लेख नाही का?
बाजवडाचं काय नाही बरं का, आधीच सांगतोय. आम्ही काय चुकीचं नाही केलं, आमच्याकडे नव्हतं, आम्ही घेतलंय फक्त.
ए आला मोठा सियाना घरी उभा राहून फुशार काय म्हणतो काय? हा मेलो तिकडे काम करू करू वावरात बसलाय बायकोला घेऊन येतं घरात.
नाही नाही आम्ही एवढंच करतो का इथं बसतो का फक्त?
ते आई आहे ना, आई तुला सांगता येत नाही का काय?
अरे पण मी काय म्हणते, तो थोरला थोरला जरा ऐकून घे ना.
काय ऐकून घेते?
मग
सहा महिने झाले माझी गोधडी फाटली, त्याचं मुंडकं बाहेर नाही तर झोपल्यावर तरी आम्ही अजून काय म्हणलो नाही.
खर्च कशाला सांगितलं?
नाही नाही मग ब्लँकेट काढा ना कपाटातले. का कपाटात दाबून ठेवले?
पण नसल्यावर कुणाचं काढता काय? चोरून आणता का जाऊन?
अहो त्याच्या चाव्या पण द्याव्या लागतात म्हणलं, चाव्या ठेवल्यात मोठ्या सोन्यानी कमराला लावून.
विचारा बरं बायकोला हाय का नाही?
बघ बाय आता ही ते काय आलं घे, काय बोलती काही?
हिच्या कपाटाच्या चाव्या माझ्या कमरेला आहेत बघा आता कुठून लावलं
कशाला? अहो तुम्ही बघायला आहेत का ते? तुम्हाला माहितीये का? तुमच्या समोरच फक्त काम करीत आणि माग माग आहे का तुम्हाला माहितीये काय करतात?
नाही आम्ही नुसती खरेदीच करतो, एक एक घेऊन ठेवतो इथं.
भाऊजी तुम्ही सांगूच नका, माझं नवरा शेतात कामाला जातो, तुम्ही कंपनीत जाताय म्हणून तुम्ही जर असं करताय ना आम्हाला.
जरा.
ए दोघांच्या मध्ये ना तू उगा आग लावू नका भावा भावात.
मी कशाला लागलो?
हम्म दिसतंय ना का हो भाऊजी?
इथून माग तुम्ही कधी मोठ्या भावाला आणि आईला आवाज वाढून नाही बोलले. आता महिना नाही झाला बायको येऊन तर लय तुम्हाला तोंड आलं कस काय?
मग तुम्ही दोघं वागतच तसं तुम्ही तुम्हाला पटतंय का?
नाही नाही
होय रे, तुला पटतंय का हे?
वागायला काय केलं? रानातले पैसे मी घेतले का? जसं काय एकटाच खातोय का मी?
हो ऐका ना, वादच नको. या रगीवरून वागत होत्यात ना आत्या. पेट लावा या रगीला.
दे तिकडे.
धरे बाई, हा, घाल तुझ्या मड्याला आणि राहू दे ती रग.
आई ह्याला तू समजून सांग, माझ्या तळपायाची आग माझ्या मस्तकाला गेली, काही होऊ शकतं आता इथं.
काय सांगतो.
हा अरे काय येड्यावाने असं काय करतो येडबीड लागल्यासारखं?
अरे येड लागलाय का मला?
मग असं काय मागवतो ना, असं काय त्याच्या बाजूने बोलत नाही तू, जरा शाना होणे वाग.
ह्यांच्या बाजूने बोलत तू इथं.
असं काय करतोय? काल नाही आले तिच्या नादी लागून काय चाललंय तुझं? काय असं जगाच्या आखरीत घडलंय?
ए भाऊ, काहीच नाही म्हणत, जावा तुम्ही दोघं घरात जा जा
हा
चला हो तुम्ही, चला.
जा.
संपला विषय. जा
जा माझी
अहो चला ना
सगळं तुमच्या मनावर,
जा बाई जा.
तुम्ही, चला.
शायनिंग मारतो काय माझ्या तू?
स- सगळं तुमच्या मनासारखं
ओ
ए भाऊ जा.
करतो,
भाऊजी.
अहो चला तुम्ही, चला.
मनासारखं होईल.
ए तुम्ही गप्प बसा, मी तुमच्या एक शब्द सुद्धा बोललो नाही
अहो चला हो तुम्ही.
तुम्ही थोरले थारलेत ना, तुम्ही तुम्ही थोरले थारलेत का नाही?
अजून.
त्याचं एक डोकं फिरलंय, ते त्याचे कान भरवले, त्याचा विषय सोडा, आपण त्याला सांगू समजून.
अहो आत्या महिना नाही झाला हिच्या लग्नाला, आता आम्ही येत ऐकायचं राहिलं का? बारक्या भावासारखं सांभाळलं ना मी बी त्यांना.
पण आता जाऊ दे ना, तुला माहिती आहे ना
बाईचे एवढं पुढं पुढं नाही करावं पण त्यांनी.
आता त्याला अक्कल आहे का त्या बावळाटाला कोणी सांगा?
बार घर फोडाची घर फोडाची वेळ आली का आता पार इथं?
पण तुला कळायचं ना, तू शाना सुरता का नाही?
नाही हो, हो, मी दिला हो त्यांच्या मनाने. ए चल बाई, आपण आपण रानात चक्कर आणून येऊ.
जाऊ दे, मरू दे, राहू दे, चल रानात जाऊन मरू दे, पेट पडू दे.
मला नाही या दोन्ही पोरांचा वैताग आलाय बाय. काल ती पोरगी नाही आले तर काय तान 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 करती, काय कार चाललाय. किती बाई चांगले गु गुणा गोविंदाने राहत होते, एका जीवाने राहत होते, आज एकमेकावर हात उचलायला लागले. हा काय यो कार दोन घरच्या दोन नकटे आला की असंच होतंय. काय खरं नाही, लय अवघड आहे लोकांचे लेकरं सांभाळायचे म्हणजे.